आणि तो शेवटी शांत झाला. ज्याच्या डोळ्यातून ताकद झळकत होती, ज्याच्या स्मितात संपूर्ण बॉलिवूड उजळायचं, तोच ही मॅन धर्मेंद्र आज आपल्यात नाही राहिला. 89 वर्षाच्या प्रवासाचा शेवट आज 11 नोव्हेंबर 2025 रोजी झाला. मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि त्या क्षणी एका सुवर्णयुगावर पडदा पडला. धर्मेंद्र सिंग देओल उर्फ धर्मेंद्र, बॉलिवूडमधील सर्वात लोकप्रिय, सर्वात प्रिय आणि सर्वात सशक्त अभिनेते. 1935च्या 8 डिसेंबरला पंजाबमधील साहेनवाला नसरली या गावात एका साध्या जाट कुटुंबात जन्मलेले. वडील शाळेचे शिक्षक आणि मुलगा स्वप्न पाहणारा. फक्त 51 रुपये खिशात घेऊन मुंबई गाठली, गॅरेजमध्ये काम केलं, पण मनात होता एकच ध्यास, चित्रपट. 1960मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून त्यांनी अभिनयात पदार्पण केलं. सुरुवातीला अपयश, पण नंतर फूल और पत्थर, आए मिलन की बेला, मेरा गाव मेरा देश या चित्रपटांनी त्यांना घराघरात पोहोचवलं. शोलेतील वीरू, चुपके चुपकेचा रम्य विनोद, धरमवीरमधला भव्य नायक, धर्मेंद्र यांची प्रत्येक भूमिकेत भारतीय पुरुषाची ताकद, प्रेम आणि भावनिकता दाखवली. त्यामुळेच ते झाले हिंदी चित्रपटसृष्टीचे ही मॅन. 1997मध्ये फिल्मफेअर जीवनगौरव पुरस्कार आणि 2012मध्ये भारत सरकारकडून पद्मभूषण. धर्मेंद्र हे केवळ अभिनेता नव्हते, ते होते एक संस्कार, एक युग, एक प्रेरणा. वैयक्तिक आयुष्यात प्रकाश कौर यांच्याशी पहिलं लग्न आणि नंतर अभिनेत्री हेमा मालिनी यांच्याशी विवाह. त्यांचे मुलगे सनी देओल, बॉबी देओल आणि मुलगी ईशा व अहाना सर्वजण आज त्यांच्या आठवणीत डोळ्यात अश्रू घेऊन उभे आहेत. एका चाहत्यानं सांगितलंय, धर्मेंद्र म्हणजे आमच्या बालपणाचा भाग होता. त्यांचं जाणं म्हणजे भावनांचं रिक्तपण. दुसरा अश्रूंनी म्हणाला, हो, तो ही मॅन होता, पण आज तो हृदय झाला आहे प्रत्येक चाहत्यांच्या मनात कायमचा. धर्मेंद्र यांनी शिकवलं, स्टार होणं म्हणजे प्रसिद्धी नाही, तर लोकांच्या मनात आपली माणुसकी जिवंत ठेवणं. त्यांनी रयतेसारखं आयुष्य जगलं, साधेपणात मोठेपणा, मेहनतीत स्वप्न आणि प्रत्येक भूमिकेत सच्चेपणा. त्यांची स्मितरेषा आजही चित्रपटांच्या पडद्यावर तशीच झळकते. आज बॉलिवूडचा ही मॅन गेला, पण त्यांचं तेज, त्यांची ऊर्जा, त्यांची आठवण कायम जिवंत राहील. कारण धरमपाजी कधी संपत नाही, ते फक्त एका नव्या प्रकाशात समावतात. मी आहे जागरूक नागरिक, जो धर्मेंद्रसारख्या कलाकारांना फक्त पाहत नाही, तर मनात जपतो. मी आहे सिटीजन व्हॉइस.